नमस्कार, मोहक रेसिपीजमध्ये सर्वांचं स्वागत. आषाढ महिना म्हणलं की घराघरामध्ये बरेचसे तळणीचे पदार्थ केले जातात व विशेष करून गोडाचे पदार्थ केले जातात व स्पेशली सातारा जिल्ह्यामध्ये तांदळाची व गुळाची सजुरी केली जाते. तर आज आपण या व्हिडिओमध्ये अचूक प्रमाणामध्ये तोंडात टाकताच विरघळणारी सजुरी कशी करायची याची रेसिपी पाहणार आहोत. त्यामुळे अजिबातही व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा. सजुरीसाठी आपल्याला सारण तयार करावं लागणार आहे. सारणासाठी इथे मी एक वाटी म्हणजे जवळपास 250 ग्रॅम रेशनचे तांदूळ घेतलेले आहेत. इथे तुम्ही इंद्रायणी तांदळाव्यतिरिक्त कुठलाही तांदूळ वापरला तरीही चालू शकेल. हे तांदूळ या पातेल्यामध्ये काढून 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घेऊयात. पारंपरिक पद्धतीमध्ये ही सजुरी राळ्यापासून बनवली जाते. 2 ते 3 पाण्याने तांदूळ स्वच्छ धुवून घेतल्यानंतर यातील पाणी पूर्णपणे निथळून घेण्यासाठी इथे या वाटीवरती चाळण ठेवून दिलेली आहे. यामध्ये सर्व तांदूळ काढून घेऊया, जेणेकरून या चाळणीमधून सर्व पाणी खाली निथळलं जाईल. 10 मिनिटांनंतर तांदळामधील पाणी पूर्णपणे निथळल्यानंतर इथे एक कॉटनचं कापड अंथरलेलं आहे. यावरती हे तांदूळ अर्धा ते पाऊण तासासाठी सुकत ठेवायचे आहेत. त्यासाठी असे पातळ सुकत घालायचे आहेत. हे तांदूळ उन्हामध्ये अजिबातही सुकत घालू नका. हवं असेल तर तुम्ही फॅनच्या हवेखाली हे तांदूळ सुकवून घेऊ शकता. तरी ते जवळपास पाऊण तासानंतर तांदूळ चांगले सुकलेले आहेत. हाताला अजिबातही तांदूळ चिकटत नसले म्हणजे ते समजावेत की चांगले सुकलेले आहेत. आता आपल्याला हे तांदूळ चांगले भाजून घ्यायचे आहे. त्यासाठी इथे एक जाडबुडाची कढई ठेवून दिलेली आहे. त्यामध्ये हे सर्व तांदूळ घालून घेऊया. हे तांदूळ आपल्याला मंद आचेवरतीच भाजून घ्यायचे आहेत. तांदूळ जर योग्य प्रकारे भाजले गेले तरच सजुरी खायला खमंग लागते. हे तांदूळ आपल्याला कमी भाजायचे नाहीत, तसेच खूप जास्तही भाजून घ्यायचे नाहीत. तांदूळ जर कमी प्रमाणामध्ये भाजले गेले तर सजुरी खाताना पिठळ लागते व खूप जास्त प्रमाणामध्ये जरी भाजले गेले तरी गुळाचं पाणी जास्त प्रमाणामध्ये या पिठामध्ये घातलेलं चालणार नाही. त्यामुळे योग्य त्या प्रमाणामध्येच तांदूळ भाजणे गरजेचे असते. जवळपास 10 ते 12 मिनिटांनंतर इथे आपले तांदूळ चांगले भाजलेले आहेत. तुम्हाला तांदूळ भाजण्यासाठी कमी जास्त वेळ लागू शकतो. तांदळाचा हलकासा रंग बदलेपर्यंतच आपल्याला हे तांदूळ भाजून घ्यायचे आहेत. खूप जास्त करपवायचे नाहीत. हे तांदूळ पूर्णपणे थंड झाल्यानंतर घरघंटीवरून बारीक दळून आणलेले आहेत. आपल्याला ह्या तांदळाचं पीठ मिक्सरमधून न करता घरघंटीवरूनच करून आणायचं आहे. तरी ते 2 वाट्या पीठ तयार झालेलं आहे. आपल्याला हे पीठ मोजूनच घ्यायचं आहे. हे पीठ एका पातेल्यामध्ये काढून घेऊया. आता यामध्ये घालण्यासाठी आपल्याला गुळाचं पाणी करावं लागणार आहे. त्यासाठी ज्या वाटीने 2 वाट्या पीठ होतं त्याच वाटीने इथे 2 वाट्या बारीक चिरून घेतलेला गूळ या भांड्यामध्ये काढून घेऊया व यामध्ये अर्धी वाटी पाणी घालून हे भांडं गॅसवरती ठेवून द्यायचं आहे व गूळ चांगला वितळून घ्यायचा आहे. गूळ वितळत असताना एकसारखा चमच्याने हलवायचा आहे, नाहीतर गूळ तळाला चिकटू शकतो. 2 वाट्या तांदळाच्या पिठासाठी 2 वाट्या गूळ हे प्रमाण अगदी परफेक्ट आहे. गुळाचं पाणी पूर्णपणे थंड झाल्यानंतर आपल्याला या तांदळाच्या पिठीमध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथे एका गाळणीमधून थोडं थोडं करून यामध्ये पाणी गाळून घेऊया. लक्षात असू द्या, इथे हे पाणी पूर्णपणे थंड करूनच घ्यायचं आहे. तसेच हे पाणी एकसाथ न ओतता लागेल इतपतच घालायचे आहे. हे मिश्रण जर खूप जास्त पातळ झालं तर आपलं प्रमाण चुकू शकते व सजुऱ्या बिघडू शकतात. तसेच गुळामध्येही आपल्याला कमी म्हणजे अर्धा वाटे एवढेच पाणी घालायचं आहे, जास्त पाणीही घालायचं नाही. हे गुळाचं पाणी घातल्यानंतर एका चमच्याने चांगलं मिक्स करून घेऊया. इथे तुम्हाला हे मिश्रण खूप जास्त पातळ जरी वाटत असलं तरी जवळपास 10 ते 12 तासासाठी आपल्याला हे मिश्रण भिजत ठेवायचं आहे. थोडंसं गुळाचं पाणी उरलेलं आहे. दुसऱ्या दिवशी सकाळी जर आपल्याला गरज लागली तर आपण त्या पाण्याचा वापर करणार आहोत. तर यावरती झाकण ठेवून 10 ते 12 तासांसाठीच म्हणजे एका रात्रीसाठी हे मिश्रण भिजू देऊया. दुसऱ्या दिवशी सकाळी सजुऱ्या करायच्या आहेत. त्यासाठी इथे एका ताटामध्ये कणिक मळून घेऊया. त्यासाठी इथे 1 वाटी मैदा व 1 वाटी बारीक रवा घालून घेतलेला आहे. यामध्ये चवीपुरतं मीठ घालूया. मैदा व रवा चांगला मिक्स करून झाल्यानंतर यामध्ये मोहन म्हणून अर्धी वाटी तेल गरम करून घेतलेलं आहे. हे एकदम कडकडीत तेल गरम गरम करून घेतलेलं आहे. परंतु इथे मी एकसाथ सर्व तेल ओतणार नाही, थोडंसं तेल ठेवून देणार आहे. जर गरज पडेल तरच मी यात तेल वापरणार आहे. खूप जास्त प्रमाणामध्ये जरी मोहन झाले तरी आपल्या सजुऱ्या तेलकट होऊ शकतात, तसेच त्या तेलामध्ये विरघळू शकतात. तर मोहन घातल्यानंतर मोहन पिठाला चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. इथं हा पिठाचा एक गोळा तयार होत आहे, म्हणजे आपण घातलेलं मोहन परफेक्ट पडलेलं आहे. 2 चमचे इथे छोटे 2 चमचे इथे मोहन उरलेलं आहे. आता यामध्ये थोड्या थोड्या पाण्याचा वापर करून सजुरीच्या आवरणासाठी लागणारा गोळा मळून घेऊया. आपल्याला हा गोळा खूप जास्त कडक न मळता थोडासा सैलसर मळून घ्यायचा आहे, कारण की यामध्ये आपण रवा घातलेला असल्यामुळे रवा फुगायला जरा जास्त पाणी लागते. त्यामुळे इथे मी चांगला सैलसर असा गोळा मळून घेतलेला आहे. तसाच हा गोळा चांगला दाबून दाबून मऊसूद असा मळून घ्यायचा आहे. जवळपास 2 तासासाठी आपल्याला हे पीठ भिजत ठेवायचं आहे. तर इथे रात्रभर आपण हे सारण भिजत ठेवलेलं होतं ते चेक करूया. तर इथे बरंचसं घट्टसर असं सारण झालेलं आहे. यामध्ये आपल्याला एक्स्ट्राचं गुळाचं पाणी अजिबातही लागलेलं नाही व खूप पातळही हे सारण झालेलं नाही. या सारणाचा असा एक गोळा तयार होत आहे, म्हणजे हे सारण अगदी परफेक्ट बनलेलं आहे. आता या सारणापासून लिंबाच्या आकाराचे गोळे वळून घेऊयात. असे गोलाकार हे गोळे तयार करायचे आहेत. अगदी हे गोळे पेढ्यासारखे दिसत आहेत. जवळपास 20 एक गोळे तरी इथे आपले तयार झालेले आहेत.
2 तासानंतर इथे पीठ चांगलं भिजलेलं आहे. ज्याप्रमाणे आपण पोळ्यांचं पीठ असं आपटून आपटून मऊसूद तयार करून घेतो, अगदी त्याचप्रमाणे इथे हे पीठ चांगलं आपटून मऊसूद बनवायचं आहे. तुमच्याकडे जर पाटा वरवंटा असेल तरी त्याचा तुम्ही तिथे उपयोग करू शकता. थोडंसं पाण्याचा शिंतोडाही मी यावरती दिलेला आहे. अशा प्रकारे एकदम मऊसूद असं हे पीठ तयार केल्यामुळे सजुऱ्या एकदम मस्त तयार होतात. अशा प्रकारे मऊसूद पीठ केल्यामुळे सजुऱ्या तुम्ही अगदी महिनाभर ठेवल्या तरीसुद्धा त्या अजिबातही कडक होणार नाहीत. जवळपास 5 ते 7 मिनिट तरी हे पीठ मी चांगलं आपटून आपटून छान मऊसूद तयार करून घेतल्यानंतर सजुऱ्या करून घेऊया. तर या पिठामधील एक छोट्या आकाराचा गोळा तोडून घ्यायचा आहे. या सारणापेक्षा किंचितसा मोठा एवढा आपल्याला हा गोळा तोडायचा आहे. आता या गोळ्याला असा एक वाटीचा आकार देऊन झाल्यानंतर यामध्ये हे सारण भरून घेऊया. सारणाचा गोळा भरून झाल्यानंतर जे एक्स्ट्राची जी कणिक उरते ती खूप जास्त काढायची नाही, अगदी थोडीशी काढून घ्यायची आहे. अशा प्रकारे मी इथे थोडेसे गोळे करून घेतलेले आहेत. सजुरीचे इथे 5 गोळे करून झाल्यानंतर सजुऱ्या लाटायला घेऊया. सजुऱ्या लाटण्यासाठी थोड्याशा मैद्याचाही इथे मी वापर करणार आहे. बिना मैद्याच्याही तुम्ही इथे सजुरी लाटू शकता. तर ही सजुरी आपल्याला एकदम काठाने म्हणजे एकदम कडा फक्त सडकून घ्यायची आहेत, खूप मध्यभागी लाटायची नाही. तसेच खूप जास्त पातळही सजुरी लाटायची नाही, नाहीतर ती फुगणार नाही. तर इथे तुम्ही पाहू शकता आपल्या सजुरीमध्ये अगदी तंतोतंत सारण भरलेलं आहे. एकाही सजुरीमधून सारण बाहेर आलेलं नाही. तसेच बऱ्याचदा सारण घट्ट झाल्यामुळे काय होते की सारण एका बाजूला येते व नुसती कणिक एका बाजूला राहते. तर इथेच काही सजुऱ्या लाटून झाल्यानंतर तळून घेऊया. त्यासाठी इथे कढईमध्ये हलकंसं तेल गरम करून घेतलेलं आहे. आपल्याला हे तेल कडकडीत गरम न करता कमी गरम करून घ्यायचं आहे व मध्यम आचेवरती आपल्याला ही सजुरी तळून घ्यायची आहे. टाकल्या टाकल्या लगेचच हलवायची गडबड करायची नाही. इथे मी थोड्याशा मोठ्या मोठ्या सजुऱ्या करून घेतलेल्या आहेत. इथे दोन्ही बाजूंनी सजुरीला हलकासा गोल्डन ब्राऊन रंग आल्यानंतर तेलामधून काढून घेऊया. अशा प्रकारे राहिलेल्या सर्व सजुऱ्या आपण तळून घेऊया. तर तुम्ही इथे पाहू शकता अगदी चेंडूसारखी टम्म अशी आपली सजुरी फुगलेली आहे व ती अजिबातही फुटलेली नाही. इथे आपण जवळपास 20 ते 22 सजुऱ्या केलेल्या आहेत, परंतु त्यातील एकही सजुरी फुटली नाही. इथे या 5 सजुऱ्या तळून रेडी झालेल्या आहेत. तर आपल्या सजुऱ्या एकदम मस्त तयार झालेल्या आहेत. तर तुम्ही इथे पाहू शकता एकदम गुबगुबीत मऊसूद अशा ह्या सजुऱ्या झालेल्या आहेत. मऊ लुसलुशीत झालेल्या नाहीत, तसेच खूप जास्त कडकही झालेल्या नाहीत, एकदम खुसखुशीत बनलेल्या आहेत व यातील सारणही तुम्ही पाहू शकता अगदी शेवटपर्यंत गेलेलं आहे.
आषाढ महिन्यातच नाही तर सातारा जिल्ह्यामध्ये रुखवताच्या स्वरूपामध्ये अशा प्रकारची सजुरी प्रत्येक लग्नामध्ये केली जाते. तसेच नव्या नवरीची पाठवणी करताना सुद्धा बुत्तीच्या स्वरूपामध्ये अशा प्रकारची सजुरी केली जाते. तर तुम्हीसुद्धा या गुळाच्या व तांदळाच्या सजुऱ्या नक्की करून बघा. पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन रेसिपीसह. तोपर्यंत घरी बनवलेले पदार्थ खा आणि स्वस्थ राहा. तसेच आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका.